नववं प्रकरण आणि त्याच्यातला नमुना प्रश्न. सगळेजण तुम्ही पुस्तक उघडा आणि त्या पुस्तकामध्ये प्रश्न पहिला पहा. एक बस डेहराडूनला जाण्यासाठी दिल्लीहून सकाळी 10:15ला निघाली. प्रवास पूर्ण होण्यास 6 तास 30 मिनिटे लागली. आता बघा, तुम्ही मुंबईहून पुण्याला जातात तर किती वेळ लागतो, तसंच इथं दिल्लीवरून डेहराडूनला जाण्यासाठी 6 तास 30 मिनिटे लागली. तर बस डेहराडूनला किती वाजता पोहोचली? आता बस किती वाजता पोहोचली हे काढायचं आहे आपल्याला. बस किती वाजता निघाली? सकाळी 10 वाजून 15 मिनिटाला ती निघाली, प्रवास सुरू झाला. आणि प्रवास संपला कधी? 6 तास 30 मिनिटांनी संपला, बरोबर आहे. मग आता ह्याच्या पुढं 6 तास लागले. हे आहेत तास, हे आहेत मिनिटे, बरोबर आहे ना मुलांनो? मग तासाच्या खाली तास लिहूया आपण, 6 तास लागले, आणि मिनिटाच्या खाली मिनिटे लिहूया. मग बेरीज करा, 5 आणि 0 5च, 3 आणि 1 4 आणि 6 आणि 0 6 आणि 16, म्हणजेच 16 वाजून 45 मिनिटाला ते डेहराडूनला पोहोचल. मग 16 म्हणजे किती रे? 12 तासाच्या घड्याळात हे म्हणजेच 12 तासाची घड्याळ आहे. मग त्याच्यातून 16 45 म्हणजे ह्या 16 मिनिट 16 तास 45 मिनिटातून 12 तास वजा जर केले आपण तर किती उरतील? 4 तास 45 मिनिट. समजलं तुम्हाला? हे तोंडीसुद्धा उत्तर येतंय, पण स्टेप तुम्ही समजून घेतलात तर यासारखे जर प्रश्न आले तर तेही तुम्हाला स्टेपनही करता येतील आणि तोंडीही करता येईल. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर सी. पाहूया विद्यार्थी मित्रांनो दुसरा प्रश्न. सगळेजण पुस्तकामध्ये पहा बरं, काय दिले दुसरा प्रश्न. एका वर्षी 1 एप्रिल सोमवारी होता, तर त्याच वर्षी 18 एप्रिलला कोणता दिवस असेल? अरे मुलांनो किती सोपं आहे हे बघा, तुम्ही सगळेजण कॅलेंडर पाहतात ना. आता या कॅलेंडरमध्ये तुम्ही जर नीट लक्ष देऊन बघितलात तर तुम्हाला काय दिसेल मुलांनो? एक जो वार आलेला आहे त्याच्यामध्ये जर 7 मिसळले तर पुढचा येतो. आता 10मध्ये 7 मिसळले तर बघा सोमवारच आला, 17मध्ये 7 मिसळले 24 आलं, सोमवारच आला. म्हणजे कोणत्याही अंकामध्ये जर 7 मिसळले तर तोच वार येतो. प्रश्न समजायला तुम्हाला बघा, आता हे 2 आहे, 2 मध्ये जर 7 मिसळले 9 आले आणि रविवारच आला, 9 मध्ये 7 मिसळले 16 आले, रविवारच आला. म्हणजे 7-7च्या फरकानं तोच वार येतो. मग आपल्याला प्रश्नात काय सांगितलंय? 1 एप्रिलला कोणता वार आहे? 1 एप्रिलला सोमवार आला. मग आता 7-7 दिवसांनी 1 तारखेला सोमवार, 1 मध्ये 7 मिसळा, 8 तारखेला सोमवार, 8 मध्ये 7 मिसळा, 15 तारखेला सोमवार. 15 तारखेला सोमवार जर आला, 16, 17 आणि 18, सोमवार नंतर मंगळवार, बुधवार आणि इथं काय येईल? गुरुवार. म्हणून याचं उत्तर, दुसऱ्याचं उत्तर गुरुवार, पर्याय नंबर 1. किती सोपा होता प्रश्न. पहा पुढचा. बालमित्रांनो, पहा पुस्तकामध्ये प्रश्न तिसरा. अ या रेल्वे स्थानकावरून एक गाडी सकाळी 8 वाजून 40 मिनिटाला सुटते. म्हणजे सकाळी 8 वाजून 40 मिनिटाला एक गाडी निघते बरं का, पहिली गाडी. दुसरी गाडी 6 तासानंतर अ या स्थानकावरून सुटते. दुसऱ्या गाडीची अ स्थानकावरून सुटण्याची वेळ किती आहे? एवढा सोपा प्रश्न आलाय मुलांनो. पहा आता हे अ नावाचं रेल्वे स्टेशन आहे, त्याच्यातली पहिली गाडी सकाळी 8 वाजून 40 मिनिटाला सुटते आणि ह्या अ रेल्वे स्थानकावरूनच दुसरी गाडी 6 तासानंतर आहे. म्हणजे 8 वाजून 40 मिनिटाच्या नंतर 6 तास. मग 8 वाजून 40 मिनिटामध्ये, 8 वाजून 40 मिनिटामध्ये तुम्ही जर 6 तास जर ॲड केलात तर किती होतील? इथं 40च मिनिट राहतील आणि 6 आणि 6 12 13 14, 14 वाजून 40 मिनिट. मग आता इथं तर 14 वाजून 40 मिनिटं दिलं नाही, मग 12 तासाप्रमाणे उत्तर काढायचं म्हणून ह्याच्यातून 12 वजा करा आणि उत्तर काय येईल? 0 4 आणि 4मधून 2 गेले 2 0, 2 वाजून 40 मिनिट. पण दुपारचे का रात्रीचे? दुपारचे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती रे? 2 वाजून 40 मिनिट, पर्याय नंबर बी. समजलं मुलांनो? पहा पुढचा प्रश्न. पहा बरं, चौथा प्रश्न कसा आहे? एक माणूस ताशी 14 किलोमीटर या वेगाने 1.5 तास चालतो. त्यानंतर ताशी 12 किलोमीटर या वेगाने अर्धा तास चालतो. त्याने एकूण चाललेले अंतर किती आहे? अरे किती सोपा प्रश्न आहे मुलांना हा सुद्धा. हे बघा, एका तासाला 14 किलोमीटर चालतंय. हा, म्हणजे एका तासाला 14 किलोमीटर आणि पुढं अर्धा तास म्हणजे 14च्या अर्ध किती? 7. बरोबर आहे. म्हणजे त्यानं त्या 1.5 तासामध्ये किती अंतर चालला? 14 अधिक 7, 7 आणि 4 11ला 1 हात चालला 1, 21 किलोमीटर. बरोबर आहे मुलांनो? 21 किलोमीटर 1.5 तासात चालला आणि पुन्हा 12 किमी वेगाने अर्धा तास, अर्धा तास आणि 12 ताशी स्पीड किती होती त्याची? 12 किलोमीटर. म्हणजे एका तासाला 12 किलोमीटर चालतो, पण अर्धा तासाला किती? 6 किलोमीटर. मग हे 21 आणि 6 किती झाले? 27. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आलं मुलांनो? पर्याय नंबर सी. फार सोपा प्रश्न होता. पहा पुढचा.
सहावा प्रश्न पहा बरं विद्यार्थी मित्रांनो. कितवा प्रश्न? सॉरी, पाचवा प्रश्न. एक बस दिल्लीहून अमृतसरला जाण्यासाठी सकाळी 6:45 वाजता सुटली. सुटली म्हणजेच काय रे? निघाली. त्याच दिवशी संध्याकाळी 7:50 वाजता ती पोहोचली. म्हणजे सकाळी निघालेली संध्याकाळी पोहोचली. तर अमृतसरला पोहोचण्यासाठी वेळ किती लागला? ए मुलांनो, ह्याचं ना उत्तर तोंडी सांगता येते, तोंडी. बघा, सकाळी 6 वाजता 6:45 निघाली आणि संध्याकाळी 7:50 पोहोचली. म्हणजे 12 तासापेक्षा जास्त वेळ लागला. म्हणून पर्याय 1 कधीच येणार नाही, पर्याय 3 कधीच येणार नाही आणि 12 तासापेक्षा पुढं 1 तास जास्त लागायला आहे, म्हणजे पर्याय डी पण येणार नाही. डोळे झाकून ह्याचं उत्तर आहे पर्याय नंबर बी. आता हे कसं आहे ते काढायचं आहे. तर मग कसं, हे बघा, 6:45 सुटली, ते संध्याकाळी 7:50 पोहोचली. म्हणजे 12, दुपारचे जे 12 आहेत त्याच्या पुढं 7 तास 50 मिनिटं लागले, एवढं तर समजलं. आणि त्या 12च्या आधी किती मिनिटं लागले हे कळण्यासाठी 12 घड्याळी जे 12 वाजतात त्याच्यातून 6 तास 45 मिनिटं वजा करायचे. अरे पण वजा करत असताना 12 म्हणजे किती वाजून किती मिनिट? तर 12 म्हणजे 11 वाजून 60 मिनिट. म्हणून हे कट करा असं आणि 11 वाजून 60 मिनिटात 6 वाजून 45 मिनिटं वजा करा. 10 मधून 5 गेले 5, तिकडलाचा इकडं 6 मधून 5 गेले 1 आणि इकडं आता 1 मधून 6 जात नाहीत, मग 11तून 6 गेले उरले 5, 1 मधून 1 गेलं 0. 5 तास 15 मिनिट म्हणजे दुपारी 12पर्यंतचा वेळ 5 तास 15 आणि हे 7 वाजून 50. मग ह्यांची बेरीज करा आणि बेरीज केल्यावर किती येईल? इथं 5 आणि इथं 6 आणि 7 आणि 5 किती झाले रे? 12. 12 तास 65 मिनिट. ए पण 60 मिनिटाचा 1 तास होतो हे तुम्हाला तर माहीतच आहे. मग आता ह्याच्यातला 1 तास तिकडे जर गेला तर 13 तास उरतेत 5 मिनिट. म्हणून पर्याय नंबर किती आलं? बी. सगळ्यांना समजलं? तोंडी आलेलं 3 सेकंदातलं उत्तर आणि स्पष्टीकरणासह उत्तर दोन्ही पद्धती समजल्या. पहा मग पुढचा प्रश्न पाहूया, सहावा प्रश्न. आणि तुम्हीच सांगा मुलांनो, हा सोपा आहे का अवघड आहे ते? एका प्रवासाच्या प्रारंभी गाडीच्या ऑडोमीटरवर 678.3 किलोमीटरचा आकडा येतो. अरे ऑडोमीटर म्हणजेच काय? रिडिंग. त्याच्यावर लिहिलेलं असतं रे किती किलोमीटर गाडी चालली, तो आकडा.
आणि पुढं काय म्हणलंय? प्रवासाच्या अखेरीस ऑडोमीटरवर 913.5 किलोमीटरचा आकडा येतो. त्या प्रवासामध्ये गाडीने मार्गक्रमण केलेले अंतर किती होते? बापरे, हे तर पाचवीच्या पुस्तकात तिसरीचाच प्रश्न आलाय. मग म्हणजे प्रवासाचा शेवट ह्या आकड्यावर झाला आणि सुरुवात ह्या आकड्यावर, बरोबर आहे. म्हणजे ह्याच्या अगोदरचा तर प्रवास केलेला नव्हता ना, म्हणून मोठ्या संख्येतून ती छोटी संख्या वजा करायची. बघा बरं उत्तर किती येतंय. 5 मधून 3 गेले, 2 उरले. एकक स्थानी 2 कुठं आहे? सगळीकडेच आहे. पुन्हा 13 मधून 8 गेले, उरले किती? 5. आणि इकडला हाचा एकक स्थानी दशांशच्या इथं 5 कुठं आहे? हे बी आणि सी तर कधीच येणार नाहीत. आता फक्त ए आणि डी मध्ये बघा. मग आता तिकडला हातचा इकडं आला, 11तून 8 गेले, 3 उरले. मग आता कोणता पर्याय येईल लगेच कळाला तुम्हाला? पर्याय नंबर डी येईल, हे तुम्हाला लगेच समजलं. तरी तुम्ही पूर्ण करा. 9 मधून 7 गेले, 235.2 किलोमीटर, जे की पर्याय नंबर डी मध्ये आहे. समजलं? उत्तर इथं यायच्या आधीच पर्याय कोणता येतो हे पण पद्धत कळाली तुम्हाला. चला पहा पुढचा प्रश्न बघूया, शेवटचा प्रश्न सातवा. बघा बरं पुस्तकात काय दिलाय. एक गाडी ताशी 75 किमीच्या समान गतीने चालली आहे. एक गाडी आहे ताशी 75 किलोमीटरच्या सारख्या एकसारख्या गतीनं चालली, एका तासाला 75 किलोमीटर, एका तासाला 75 किलोमीटर असं अंतर ती कापायली. तिला 350 किलोमीटरचे अंतर जायला किती वेळ लागेल? अरे किती सोपा प्रश्न आहे मुलांनो. हे बघा, ताशी वेग किती आहे? 75 किलोमीटर. अंतर किती आहे? 350 किलोमीटर, बरोबर आहे. मग आता आपल्याला काय काढायचं आहे? वेळ. मग वेळचं सूत्र काय आहे? वेळ बरोबर अंतर भागिले वेग. मग आता अंतर किती आहे? 350. छेदस्थानी वेग किती आहे? 75. मग आता बघा बरं, 25 न भाग जाईल, 25 एक 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, आणि इथं 25 एक 25, इथं 15 उरले, आणि 25 चौक 100, 25 पाचा 125 आणि 25 सख 150, म्हणजे किती आलं रे हे? 16/3. पण हे तर अपूर्णांकाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करू आपण. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाची 15, म्हणजे 5 तास आणि पुढं 1/3 मिनिट. आता पर्यायात आहे का रे 5 तास 1/3 मिनिट दिले का कुठं? आ मग आता तसं जर दिलेलं नसेल तर मग कोणतं येईल? हा थांबा, बरोबर आहे, तुमचं लक्ष आहे, हेच मला बघायचं होतं. आता <laughs> इकडं बघा, भागाकार किती रे? 350 छेदस्थानी 75 होतं, तर मग काय येईल? 25 त्रिक 75, इथं 25 एक 25, 10 उरले, 25 चोक 100, 14 छेद 3. मग आता 3 त्रिक 9, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 चोक 12, म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करू 4.2 छेद 3. मग आता इथं बघा बरं, 4 तास 203 मिनिटं, मग इथं 4 तास, इथं 4 तास, इथं 4 तास दिले, म्हणजे आता ह्याचं उत्तर पर्याय सी किंवा पर्याय डी ह्याच्यापैकी कोणतं तरी येईल. पण आता 203 मिनिटाचं रूपांतर, ह्या अपूर्णांकाचं रूपांतर मिनिटात करण्यासाठी काय करायचं असते माहिती आहे का? कोणत्याही अपूर्णांकाला 60 जर गुणलात तर त्याचं रूपांतर मिनिटात होते. मग 3 1 3, 3 2 6, 0 0, 20 गुणिले 2 बरोबर किती आले? 40. म्हणजे 4 तास 40 मिनिटे हे वेळ आहे. आणि ह्या पर्याय नंबर कशामध्ये आहे? पर्याय नंबर डी. समजलं मुलांनो? अशा पद्धतीनं समजावून सांगितलेलेच प्रश्न तुम्ही आत्ता पाहिलात आणि हे सगळे प्रश्न फार सोपे होते. तर स्वाध्याय 9.1 तुम्ही आता म्हणा.